स्वामी भक्तान, तुमचं स्वागत आहे. आजच्या या विशेष क्षणात मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतात. भक्तान, स्वामींचा संदेश आहे की या जगात तुम्ही ज्याच्यावर सर्वात जास्त प्रेम करता तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त आनंद देईल. जो भगवंतावर प्रेम करतो त्याला कधीच दुःख येत नाही. सत्य बोलून कोणाला दुखावू नका, तर दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करा. भक्तान, स्वामींचा संदेश आहे की अहंकार ही सर्वात वाईट गोष्ट आहे. अहंकार तुम्हाला कधीच हे जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. माणूस साधू झाला तरी चालेल, संत झाला तरी चालेल, पण माणूस म्हणून तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडवण्यासाठी प्रयत्न करा. हा संदेश शेवटपर्यंत पहा किंवा ऐका, कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. भक्तान, स्वामींचा संदेश आहे की या मतलबी दुनियेत तुम्ही जरा सावध राहा. कलियुगात माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालायची लाज वाटते, पण गलिच्छ विचारांची लाज का वाटू नये? आमच्या अंतर्मनाला शुद्ध आणि निर्मल ठेवा. मग तुमच्याकडे जो कोण वाईट नजर टाकेल त्याला तुम्ही त्रास देऊ शकता. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाइक करा आणि चुकता शेअर करा. तुम्ही स्वतःला जितके सुखी समजाल तितकेच सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात. त्यांच्याकडे लक्ष द्याल तर तुम्ही विखुराल आणि मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथे ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथे तुम्हाला तेच मिळते जे तुम्ही शिजवलेले असते. एखाद्याला सोडून जाताना मागे पौस वाटल्यास पुढे जाऊ नका. प्रत्येक वस्तूची किंमत असते आणि आल्यावर तीच किंमत ठरते. आसपासच्या वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो. त्यामुळे तुम्हाला यश उशिरा मिळाले तरी निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार करण्यात जास्त वेळ लागतो. दगडांमध्ये एक कमतरता आहे की तो कधी वित नाही, पण एक चांगली गोष्ट आहे की तो कधी बदलतही नाही. एक ठराव वय नंतर आपला पेन्सिल ऐवजी पेन दिला जातो.
त्याच कारण हेच की आपल्या लक्षात आल पाहिजे की जसजसा आपण मोठा होत जातो तसतसे आपल्या चुका फसत जातात. तुम्ही सहमत असाल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. वाक्य छोटा आहे पण तितकं खरं आहे. जग धोका देऊन हुशार झाला आहे आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो आहोत. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, पण सत्यचक राहतात. समोर चला, माफ करा, त्यांचे अपराध विसरा, पण त्यांच्या पुन्हा गुत नाही राहत. स्वतःच मन शांत करता आलं की सगळं गोंधळ आपोआप शांत होतो. लक्षात ठेवा, अपेक्षा ही दोहकाच मूल कारण आहे. मानवी स्वभाव समजणे खूप अवघड आहे. माणूस वय आणि परिस्थितीनुसार बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे. पण जसजशी वय आणि परिस्थिती बदलते तसाच तोच व्यक्ती म्हणतो की मी तुझा जीव घेईन. यामध्ये लक्षात ठेवा, सर्व काही बदलत आहे, कारण बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला सर्वात शेवटी मातीत केलं जातं तिथे कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावणं कोणाचीही इच्छा नसते. त्यांनी फक्त औपचारिकतेसाठी बोलावलं आहे. स्वामींचा संदेश आहे की त्या लोकांना नशिबाला दोष देण्यात काहीच हक्क नाही ज्यांनी यश मिळवण्यासाठी कधीही प्रयत्न केलेले नाहीत. आयुष्याला कधीच दोष देत बसू नका. जीवनात काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चात्ताप झाला पाहिजे. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, सर्व गोष्टी नशिबाने मिळत नाहीत, पण काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. आपले नशीब आपण स्वतः बदलतो. म्हणून देवाला प्रार्थना करा, हे स्वामी, मला सक्षम बनव, माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या परत होऊ देऊ नकोस. जीवनात साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. तुम्ही तुमच्या बरोबरही असे होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवून धोका मिळवता. इथे माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वय आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलत असतो.
जशी वय आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही काळानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. यामध्ये बदलले काय? फक्त वय आणि परिस्थिती. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटा असतो, पण यशस्वी माणसाचा पाठीमागे संपूर्ण जग उभं असतं. त्यामुळं संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करावा लागतो. जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही पाहिले असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमच्या हालचालींचा विचार करतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्यावर तुमच्याबरोबर बोलणे देखील बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी दूर रहा, कारण ते लोक मतलबी असतात. तुम्ही सहमत असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देव सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुले वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवताना तुम्ही संशय घेता. जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी विचारता तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य कोणाला परत मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाचा पाठीमागे संपूर्ण जग उभं असतं. त्यामुळं संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करावा लागतो. स्वार्थी लोक फक्त स्वार्थ साधण्यासाठी असतात, मदतीसाठी नाही. त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा ठेवणे म्हणजे आपल्या पायावर दगड मारणे होईल. तुम्ही सहमत असाल तर.
त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा ठेवणे म्हणजे आपल्या पायावर दगड मारणे होईल. तुम्ही सहमत असाल तर स्वामी मला सदैव मार्गदर्शन करत रहा अशी कमेंट करा आणि चुकता शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा. आयुष्यातील काही जखमा अशा असतात की त्या दिसत नसल्या तरी त्या दुखत असतात. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. जे व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करतात त्या व्यक्तींना तुमच्या आयुष्यात परत कधीही स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक यांचा उलट वागतात. म्हणजे जे व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करतात तुम्ही त्यांच्याकडे जात राहता. अशा व्यक्ती तुमचा आदर कधीच करत नाहीत. आयुष्यात स्वतःला महत्त्व द्या, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि नुसार लोकांबरोबर वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असे वाटत नाही. त्यामुळे देवाला सत्य प्रार्थना करत रहा, कारण प्रार्थना कधीही वाया जात नाही. ती देवापर्यंत नक्की पोहोचते. पण लोक योग्य वेळची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी तुम्हाला मिळायला हव्यात त्या मिळत नाहीत. तुमचा प्रार्थना व विश्वास उडून जातो. जीवनातील प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून असतो, तर परिस्थितीवरही अवलंबून असतो. एक मुलगा फुगे विकतो आणि फुगे घेऊन खुश होतो, तर दुसरा विकून सुद्धा खुश होतो. तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्थ करू नका की कोणी येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण तुम्ही कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्यांचा आदर करता की तुम्ही स्वतःचं महत्त्व विसरून जाता. त्यामुळं काय होतं, समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व देणं विसरून जाते. चांगली लोक नेहमी दुसऱ्याचा आदर करताना दिसतात, पण जे दुर्बल लोक आहेत त्यांना नेहमी शक्तिशाली लोकांची मदत लागते. ते फक्त दिखावा करण्यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात. चांगली लोक कधीच कोणत्याही गोष्टीचा दिखावा करत नाहीत. ज्या जवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी देखील ते कधीही दाखवत नाहीत. पण खोटे लोक त्यांच्या जवळ काही नसले तरीही दिखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्या जवळ नसेल तर एखाद्या दुसऱ्याकडून मागून आणतात, त्यांचा लिहावा करतात. पण चांगले लोक कधीच या गोष्टी करत नाहीत.
चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखे बना. पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखे बनायचे आहे तेव्हा देवाला प्रार्थना करा, हे स्वामी, मला अशा खोट्या लोकांपासून दूर ठेवा. अशी कमेंट करा आणि तुमचे चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर आज करा. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद भरभरून मिळेल. तुमच्यावर सुख समृद्धीचा वर्षाव होईल. जेव्हा आयुष्यात काही चांगले घडते तेव्हा चांगले लोक त्यांचा क्रेडिट त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांना देतात. पण खोटी लोक मात्र सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झाले. नेहमी लक्षात ठेवा, जीवनात जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर एक मंत्र आहे, कोण काय करतो, कशासाठी करतोय आणि काय करतोय या गोष्टींपासून स्वतःला जितके लांब ठेवाल तितके तुम्ही जास्त आनंदी राहाल. तुम्ही जीवनाचा जास्त आनंद घेऊ शकाल. तुमच्यापासून सर्व गोष्टी लुप्त होतील. जीवनात अशा अडचणी येतात की त्या सोडवणे मात्र तुमच्या हातात आहे. आयुष्याचा नियम पण कबड्डी सारखा आहे. कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यासाठी खेचायला येतात. जर तुम्ही अजूनही तुमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एका सपोर्टमुळे ती व्यक्ती नकारात्मक गोष्टींपासून सकारात्मक गोष्टी विचार करायला शकेल. त्यांचे आयुष्य बदलण्यात मदत होईल. स्वामी नेहमी सांगतात की इतरांना मदत करण्यासारखी दुसरी कुठलीही सेवा नाही. तुमच्याकडून ही सेवा नक्की देईल अशी मला आशा आहे. आणि चुकता शेअर करा. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा या गोष्टी तुमच्या सोबत किंवा तुमच्या घरातही होत असतील तर समजून जा की स्वामींची परीक्षा सुरू आहे. या परीक्षेत तुम्हाला उत्तीर्ण व्हायचे आहे. मित्रांनो, जेव्हा आपण स्वामींच्या मठात जातो, सेवा सुरू करतो आणि मग आपल्याला असं वाटतं की माझ्या अडचणी कमी होणार आहेत, तर जाऊ द्या. पण या अडचणी तर वाढतात. माझे पैसे कुठेतरी अकले, पैसे मिळत नाहीत, घरात कटकट सुरू आहे. मी जेही काम करतोय त्यामध्ये मला अडचणी येत आहेत. सेवा सुरू करून जास्त येत आहे किंवा मी जीही सेवा करतोय त्यामध्ये सारखी विघ्न येत आहेत.
सेवेमध्ये खंड पडतोय, आरोग्य खराब होत आहे, सेवा पूर्ण होत नाही, पारायण करतो, मंत्र जप करतो, काही ना काही विघ्न येतात. ते मंत्र जपायला बसताना डोक्यात अनेक विचार येतात. हीच असते स्वामींची परीक्षा आणि या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचे आहे. सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सेवा पूर्ण करायची आहे. स्वामी फल नक्की देतात. तुम्ही सहमत असाल तर स्वामी मला तुमचा आशीर्वाद हवे आहे अशी कमेंट करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर जरूर सबस्क्राईब करा. तुमचे प्रेम जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे तयार आहात. संगीत. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता. हे जाणून घ्या, हीच ईश्वर चरणी विनंती आहे. देव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखी एक, तुमचा एकही मिनिट काजत घालू नका. तुमचे काज मला द्या, मी त्यांची काळजी घेईन. आनंदाने 5 सोपे नियम. तुमच्या हृदयाला द्वेषापासून मुक्त करा. तुमचे मन चिंतापासून मुक्त करा. साधेपणाने जगा, अधिक दया शिका आणि कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पावलांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी मी तुमचा भक्त आहे अशी कमेंट करा. तुम्हाला आजचा हा स्वामींचा संदेश कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा, सेवेक व श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद भक्तान. आणि हा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत शेअर करा.